नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर व तोपीनकट्टी येथे बेळगाव जिल्हा पोलीस व गुजरात राज्य सशस्त्र पोलीस दल यांचे पथसंचलन. संवेदनशील भागात बेळगाव जिल्हा पोलीस आणि गुजरात राज्य सशस्त्र पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने संवेदनशील भागात खानापूर व तालुक्यातील तोपीनकट्टी गावात आज सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी पथसंचलन करण्यात आले. खानापूर पोलीस स्थानकाचे पी आय रामचंद्र नाईक तसेच गुजरात राज्य सशस्त्र पोलीस दलाचे अधिकारी तसेच साठ ते सत्तर पोलिसांनी या पथसंचलनात भाग घेतला होता.